जागा खास आहे.
बाकीचे येत आहेत ना बाप्पा, आधी थांबा.
हा
येत आहेत ना वरती बसलेले माणसं.
येते, सुभाषला फोन लावा.
मग द्या पाणी द्या.
तुमचं तो पण तयारी
आणा आता
हा ना सगळं.
पाणी दे. का ते आपल्याला चेकिंगसाठी द्या.
इकडे.
मामा
ते बरं नाही.
जागा खास आहे ना.
मी गेल्या गेल्याच म्हटलं कोणतरी की इथं तुम्ही
हम्म.
ते कसं
इथं तेवढा त्रास होणार नाही. वरती सगळं जमीन लागली आणि ते खालपर्यंत पण काय आपल्याला हा थोडीशी वरती
हे जवळ आपल्याला बरोबर.
मी ऐकलं काय की लाईट लाईटला सुद्धा काय खर्च करायची आवश्यकता नाही आहे.
हां
तिथे आपलं कोणाचं जवळ घर आहे ना, जवळ घर, तिथूनच सगळं काम ओके.
हां होय होय, बरोबर बरोबर.
हा, पोल नको, लाईट नको, तुमचं काय नको, सगळं काम तुम्हाला देतो आम्ही करून, कसं पाहिजे तसं.
नाही, काय गरज नाही माझी. त्यांना पंचायती घर आहे जवळ सगळ्यांना.
हा, किंवा जर मीटर जर घ्यायचं बोललो ना आपण,
हम्म त्याला काय
हां हां
सिंगल फेजचा मीटर घ्यायचा, टेन्शन नाही. बाकी पोल बिलची काय गरज नाही. पॉलीकॅपमध्ये टू दहा एम एमची केबल टाकली ना, ओके काम.
बरं. हां,
दोन दोन किलोमीटरवरून पाणी आणलं आम्ही इथे.
होय ना.
आता तुमच्या या परिसरामध्ये सुद्धा काम केलं,
होय, हे भाट भाटगावात बघितलं ना, कुठून कुठे नेलं? होय.
भरपूर काम केलेलं आहे. ह्या शिवण्यामध्ये तुम्हाला आता कोण आलं तर दाखवू शकतो, काम केलेलं आहे.
हा या.
ते कोणात काय कोणात तुम्हीच हे केलं ना कोणवाडी?
हा, आपण आपलंच काम शिवण्यामध्ये सगळं काम आपलं, बोरवेल पासून अगदी संपूर्ण. मामा तिथे नाही का गेलं आपलं.
नाही, ते मगाशी कंटाळले, ते वरती गेले.
हा हा
ते दुसरे आलेत ना वाटतं, कंटाळले असतील ते.
नाही, त्यांना जमत नाही ना त्यांना.
तिथं मी सांगितलं खाली जा म्हणून आता इथं मी कवाल तोडी आला होता म्हणून बघितला म्हटलं इथे. नाही, ते आधी बोलते येते पण काय
लाईनच नाही. इथले गावकर असतील ना, गावकर आहेत ना,
व्याजाला दिलं, व्याजाला दिलं,
हाय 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 का पाठी तुमचं?
आहेत ना.
व्याजाला
हा पाठी आहे.
व्याजाला द्यायला दोन वर्ष व्याज नाही वाढलेलं.
जुन्या.
मी तुम्हाला सांगतो वाढवायचं लावा
हो, इथं
रमेशला सांगतो बरोबर.
लावा.
बघायचं काय नाही झालं.
लोक धावत गेलं आम्ही.
मी मगाशी तुम्हाला म्हणत होतो इथंच आला
नाही, पण इथे आम्हाला हे जमीन कसं माहित नाही ना.
तर मामी आमच्या आले म्हणून बरं झाला.
मला नाही, इथे किती दिसतंय, तिथे किती दिसतंय, तिथे दिसतंय.
हा
कन्फर्मच करूया आम्ही. ते फक्त एक
आणि हे फक्त आपल्याला सगळ्यांना लावायसाठी ठेवा थोडं.
या हर्षेची आता जरासं झालं. हो, या कोपऱ्यापर्यंत.
कापूर आहे ना?
हो, हर्षदला फोन करा.
गावकर खाली या.
हर्षदला फोन करा ना.
चौकश तिकडे वरच्या बाजूने या.
हर्षदला फोन करा, सांगा इथे फोन करतोय मला. फोन करतोय, घरी गेला होता.
घरी कशाला गेला?
त्याला झाली.
आले.
वर जातील ना, वर जातील.
ते आपण कामाला सुरुवात केली ना, दहाव्या दिवशी पाणी घरात झालं आपलं. हा, फुल फास्ट काम असतं.
अंदाजे किती उंच?
थांबा, आता आपलं काम चालू आहे. उंची बिंची सगळं सांगा.
होय, तिकडे मनात तुम्ही.
ठीक आहे. पैसे या, येणार या. पैसे ठेवा. मनाने मनाने ठेवायचं.
हा, चालेल. सुटत नाही. आता देवाचं हे असतो ना.
हा बरं, हा चालेल.
पाच रुपये असले तरी चालेल, एक रुपये असला तरी चालेल.
ठेवा द्या.
ठेवा ठेवा तुमच्या कुठे ठेवू? तिथे पुढे.
हा, इथे ठेवा पानावरती.
साखर आणली?
आंब्याचा टाला आणला नाही ना, आंब्याचा टाला.
आंब्याचा टाला.
मी जरा ते पाणी बघायचा विचार केला होता, आलो काम बघतो जरा. हम्म. नंतर फोन करतो. हो, झाला व्यवस्थित झाला. आज आज म्हणजे आज मग काल संपला, आज आज सगळं सामान घेऊन असतं.
सामान आटपायला या म्हणून. आम्ही गेलेलं सगळं, आता काम तुमचं.
नाही जरा जो हे का जरा त्याच्यात काय कामाचं पण चालू कामाचं अर्जंट नाही ना?
तुला शोधतो राजा. राजा शोधतो तुला. मला सांगितलं येतो.
हा, तेच म्हणून म्हटलं. आता कसं त्याला उद- त्या
बॉटलमध्ये आहे.
सावकाश उतर आहे.
झलकून पण बघितला नाही. डोलं उघडं असतील तर ना. हा झाला.
तर तो आला की नाही कळला पण नाही.
हा हा त्याला
काय
आहे का माहिती तरी आहे का?
वरपर्यंत
नाही तर उभं धडे गेले
असं नाही, तिकडं आहे अजून.
हे आहे ते.
मामा ना सगळे नारळ लावा ना आधी. गावकऱ्यांना नारळ द्यायला सांगितलं. ते जरा दक्षिणा साईडला ठेवा मामा, जरा ह्याच्यामुळे जरा पैसे ठेवा.
नाही ते हे आंबा होता का कुठं मोठा?
असं
बाबू.
आंबा होता का कुठं? का नाही आंबा होता ना मोठा.
लावा लाईन. संपूर्ण पाणी ठेवा हे करा. बरं, आता तुम्ही काय करा, प- पहिल्या प्रथम पहिला आधी फुलाला नारळ द्या. हा, दोन नंबरचा आपल्या गावच्या देवीला, तीन नंबरचा इथल्या ठिकाणावर मालकाला, चौथा नारळ इथल्या जला असताना, हा, आणि पाचवा नारळ इथल्या भूमीच्या वाळूवाला, म्हणजे त्यांची जागिरी आहे ना त्यांना.
हा हा.
मामे तू खाली ये.
संख्या आहे ना.
तू ये, तू ये की खाली.
बसा.
हे संख्या.
ये संख्या ये.
पुन्हा
तू पण तू पण बोल के काको मामे.
तुमच्या ह्याच्यामध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला कसं जमेल तसं. हा, वाढवा आता नारळ. कोयती द्या त्यांना. केळीच्या पानावरती पाणी सोडा एकाच जागेवर.
कुठं कुठलं दाखवा.
हा हा, इथून इथून एक नंबर.
कुठं?
हा, फोडा.
झेंडूच्या पाण्यावर.
पुढे आहे ना जरासं त्या.
त्याला पाणी कुठं पाहिजे सोडायचं दाखवा.
हा, ठेवा त्या पहिल्या प- या पिवळ्या फुलावरती सगळं पाणी सोडा. सावकाश सावकाश सावकाश.
सगळं सोडा.
हा.
हा, शेंड्या सगळं.
हा, होय, हा, सोडा सोडा सोडा, बरोबर.
नारळ पण मस्त फुटलं.
होय, अं, ते सगळं एकत्र ठेवूया आपण.
हा.
आता तुम्ही आरत लावा, तुम्ही गावकऱ्यांना. त्यांचे मामा कुठे गेले? पायात मोजे घातले नाही ते.
बोला तात्या, हो,
ते खरं यजमानी खरं तिकडे राहिले.
बोला.
आता आता कोणला देता येणार तुम्ही?
आता कुलस्वामीला.
कोणचे?
तुमच्या.
यांचे?
हो.
हा, मग त्यांनाच करू ते. बाबा, तुम्ही करा सर्वजण मिळून तुमच्या ग्रुपातल्या इथे.
हा हा.
ह ह ह सगळं.
फोडू?
हा फोडा.
पाणी कुठे सोडायचं?
त्या त्या ठिकाणी, एकाच ठिकाणी, तुम्ही पण आम्ही पण सर्व.
एकाच फुलावर.
थांबा, आता तुमचं एक तिसरं एक फळ राहिलं आहे तुमच्या वाढवडिलांना, तुमच्याकडून जमीन तुमची आहे ना, तुमच्या जे माल महाल म्हातारी माणसं आपली आहे त्यांना आठवण करा म्हणून ही भूमी तुमची आहे, आम्ही हे काम चांगलं निवडलेलं आहे,
होय.
म्हणजे सांगे तू पण मला नाही समजलं.
ह्या कामाची यजमानी व्हा तुम्ही, असं सांगा.
फोडू?
हा
ते भकास पडलं आहे म्हणजे पळायला लागला.
देत ना.
तिथंच आहे.
हा, तर तुमचं ओके झालं. आता गावकऱ्यांचं काम. गावकऱ्यांना तुम्ही बसा नारळ आपल्या गावच्या देवीला नारळ द्या,
आजोबा
सांगा तुम्ही सांगा.
बोला.
आहे ना, हो सांग.
बोला बाई.
बाई.
आई राहा बघ बाय मी पण बुडी उभी राहून कालकीच्या उभा राहून बघ बाय म्हणजे जे त्यांनी त्यांनी पाणी वावकलं आहे त्याच्यात कुठलाही आडाफटका न येताना जमीन मालक उभा करून त्याच्यातून कुठल्याही पीडा भावना असेल त्या पायाखाली दाबून ठेव आणि जे वाहते त्यांना उभी कर आणि सांभाळून ठेव.
जा जा आपलं काम व्यवस्थित आहे, पाणी कर. आहे पण येता नाही कामा बाजूला कर.
वाढवा. आता पाचवा नारळ इथल्या संपूर्ण जलाश्राना.
नाही, तो तो पण त्यांचं होतं ते त्यांनी दिलं.
तो कोणी जागेवाल्यानेच फोडायला हवा की जागेवाल्यानेच फोडायला नाही असं चालतं ना.
हा नाही, ते गावकऱ्यांनी दिलं चालेल.
हम्म.
हा हा, झाले पाचवी.
सांगा.
आता आम्ही देतो. हा,
हम्म.
जरा जागा अशी फास आहे ना,
होय.
त्याच्यामुळे वांदा होतं. त्यांचं नाव शंकर ना?
शंकर लक्ष्मण वाघ.
जय ग्रामदेवते. आज ग्रामदेवते आज पानबुडी ग्रामदेवते तू आज सहकार्याने उभी राहा. आणि देवा चांग काय म्हणतो आहे, चांगल्या कामासाठी आलो होतो आणि चांगल्या काम करण्यासाठी आलेलो आहे, परंतु आज देवा खरोखरच चांगल्या कामासाठी आज आपली ह्या संपूर्ण यजमानांनी आज आपली निवड केलेली आहे. आणि आजच्या घडीला शंकर वाघे आज ह्या भूमीचे मालक आहे, परंतु त्यांचे संपूर्ण सहकारी मंडळी मिळून तेव्हा खरोखरच गंगेचे एक निवडक योग्य जागा पण या ठिकाणामध्ये निवडलेला आहे. परंतु आज चौदा तळश्री पानाडी म्हणून देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून खरोखरच आज ग्रामदेवते आज आपल्या ह्या संपूर्ण मान भरण्यासाठी भगवंता ही बाळगोपाळ मंडळी नेहमी जमत असतात. परंतु आजच्या घडीला खरोखरच संपूर्ण साज अलंकार एकत्र मिळून देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून या संपूर्ण यजमानांच्या वतीने आज खरोखरच गंगा आपण या भूमीमध्ये आज सामील करतोय आणि गंगा मिळवण्यासाठी निवडक योग्य जागाच या ठिकाणामध्ये निवडलेली आहे. पण आज खरोखरच ग्रामदेवते तू आज सहकार्याने उभी राहा आणि आज खरोखरच तुझं ज्या वेळेला आगमन व्हायच्या अगोदरच ह्या ठिकाणामध्ये आज गंगा ह्या ठिकाणामध्ये उपलब्ध करायची आहे. आणि या ठिकाणामध्ये आज बऱ्याच वर्ष या ठिकाणामध्ये गंगेमुळे आज ही मंडळी खरोखर देवा अशीच राहिलेली आहे जलामुळे किंवा पाण्यामुळे. तर आजच्या घडीला संपूर्ण साज अलंकार एकत्र मिळून देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून देवा खरोखरच आज तू आज सहकार्याने उभी राहा. आणि आम्ही सुद्धा बाहेरच्या सीमेमधून आलेलो आहे, परंतु तुझ्या सीमेमध्ये येऊन गंगा सामील करायचा अधिकार खरोखर तुझ्याकडे आम्ही हा मागितलेला आहे.
मी ते नंतर करतो पण पाणी बघायला आलो. पाणी बघायला आलो, नंतर करतो फोन.
परंतु आज खरोखरच संपूर्ण साज अलंकार एकत्र मिळून यात नारळ सुवर्णाचा गोळा या सगळ्या यजमानांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणामध्ये पानाडी या नात्याने देतो आहे.
पाणी बघायला.
हा मान्यता करून घे आणि आपल्या या कामामध्ये कुठल्याही बाबतीत अडचण न येता संपूर्ण परिपूर्ण हे आपलं काम आहे. म्हणून आज देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून खरोखरच आज ग्रामदेवते आज या ठिकाणामध्ये तुला ही श्रीफळ आम्ही देतो आहे, हे मान्यता करून घेण्यासाठी आज या ठिकाणामध्ये हाक मारलेली आहे. जय ग्रामदेवते. आज आपल्या गडनारळच्या आज नरवेलदेव धामणदेव चौकारीन जाकादेवी श्रीमुखी चंडिका आज ग्रामदेवते आपल्या गडनारळच्या आज उभी राहा. जाकादेवी माझ्या मुखातून एकही दिवस असा जात नाही तुला हाक मारल्याशिवाय, परंतु खरोखरच जाकादेवी अप्रतिम कला तू आमच्याकडे दिलेली आहे गंगेची. तर आजच्या घडीला देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून जाकादेवी आज ह्या यजमानांचा आज आपल्याला संपूर्ण आज गंगेचा विडाच या ठिकाणामध्ये उचललेला आहे. परंतु संपूर्ण गंगा सामील करून गंगा परिपूर्ण अनुकूल करून या ठिकाणामध्ये हा मान भरलेला आहे. हा जाकादेवी आज मान्यता करून घे आणि या सगळ्या यजमानांनी मिळून खरोखरच आपल्याला हातभेट दिलेली आहे. तर आज ह्या ठिकाणामधून तुला ही आम्ही हातभेट देतो आहे ह्या शुभ कामाची. परंतु आज खरोखरच आज जाकादेवी तुझ्या पुढे न जाता देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून आज खरोखरच जाकादेवी आज ह्या ठिकाणामध्ये हाक मारलेला आहे.
आजचाही कुलस्वामी आज आदितना वरदान महालक्ष्मी धरण करीन जोगेश्वरी गुरु महाराज आणि तसंच आज भैरी भगवती आणि आज संतोषमती आणि तसंच आज महाकाली आणि इथल्या संपूर्ण ठिकाणवाल्या महापुरुषा, इथल्या कोणचं मलका, तसंच आज इथल्या संपूर्ण आज मोठ्या भावात तुम्ही आज उभे राहा आणि आज इथल्या संपूर्ण साथी आसरानो संपूर्ण आज इथल्या संपूर्ण गंगा मोठ्या भावानं तुम्ही आज उभे राहा. कारण ह्या भूमीमध्ये आज खरोखरच तीन तिटावरती आज गंगा उपलब्ध आहे, परंतु आज महालक्ष्मी देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून संपूर्ण परिसर फिरून आजच्या घडीला योग्य मार्ग आणि निवडक जागा या ठिकाणामध्ये निवडलेला आहे. परंतु आज खरोखरच महालक्ष्मी तो आज जागृत कला आहे तो आमच्याकडे आणि आज खरोखर जिकडे तिकडे जातो सगळीकडे काम सुंदर झालेलं आहे. तुझं नाव भगवंत आम्ही घेऊन आलेलो आहे आणि तुझ्याच या संपूर्ण देण्याने आमचंही नाव अमर केलेलं आहे. म्हणून आज ह्या बाळगोपाळ मंडळींचा जो आज हा विडा उचललेला आहे, ह्या कामामध्ये कुठल्याही बाबतीत अडचण न येता संपूर्ण परिपूर्ण काम करण्यासाठी आज महालक्ष्मी सबब जबानी एकत्र मिलाप करून आज संपूर्ण आज गंगेचा एका मिलापामध्ये खरोखरच जे आज गंगा आपण सामील करतोय, तर आज देवा खरोखरच ह्या यजमानांनी आज जमीन मालकांनी किंवा आज ह्या इथल्या गावकऱ्यांनी खरोखरच तुला आज भेट दिलेली आहे. तसंच आज पानाडी म्हणून या नात्याने भगवंता आपल्या या संपूर्ण मांडामध्ये जो आज हा देवकला आपला साज आहे, असं एकत्र मिलापामध्ये आज महालक्ष्मी संपूर्ण गंगा सामील करायसाठी आणि चारी मांड एकत्र मिलाप करून संपूर्ण गंगा सामील करायसाठी आज खरोखरच महालक्ष्मी आज या ठिकाणामध्ये आज फळ द्यायच्या अगोदर खरोखरच यजमानी होत असेल तर आज महालक्ष्मी न विसरता या ठिकाणात हाक मारलेली आहे. मग खरोखरच महालक्ष्मी आणि आज ग्रामदेवते पानबुडी आणि आज ग्रामदेवते आज जाकादेवी तू आज खरोखरच उभी राहा, तेव्हा चांगल्या कामासाठी आलेलो आहे आणि हे विश्वही सगळं तुझंच आहे. आणि आजच्या घडीला ह्या संपूर्ण आज गंगेच्या मिलापामध्ये आज खरोखरच गंगा सामील करतोय. मग आजच्या घडीला ही गंगा परिपूर्ण साम सामील करायसाठी जाकादेवी आणि आज महालक्ष्मी आणि आज ग्रामदेवते पानबुडी आणि इथल्या संपूर्ण ठिकाणाला महापुरुषा तू आज खरोखरच उभा राहा. महा देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून महालक्ष्मी या संपूर्ण कामाचा विडा उचलण्यासाठी आणि गंगा सामील करायसाठी खरोखरच यजमानी होत असेल तर राजधानी गंगा मिळण्यासाठी आपला शब्द आहे. मग खरोखरच या, या कामाची यजमानी होत असेल तर खरोखर होत असेल तर असलेल्या जागेमध्ये म्हणतोय संपूर्ण देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून सबब जबानी एकत्र मिलाप करून संपूर्ण चौदा थळश्री देवकला देवसत्व तुझ्याजवळ ठेवून संपूर्ण आज या ठिकाणामध्ये आज गंगा सामील करायसाठी यजमानी म्हणून म्हणून म्हणतोय. नादच करायचं नाही.
दोन्ही साईडला. बरं, आता मी काय म्हणतो माहिती आहे काय?
हो
आपल्याला या ठिकाणामध्ये हा हा ठेवा, संपूर्ण आपल्याला या ठिकाणामध्ये पाण्याची जी उंची आहे ना, बरोबर पंचावन्न फूट उंचीला पाणी समाप्त काम.
हम्म. बरं.
ही दहा फुटांनी विहीर जास्त आहे खालच्या एरियापासून असं.
बरोबर.
हा, जास्त आहे हो. तो खाली पाहिजे.
पण जे खाली जे आपण जे गेलो ना त्याच्यापेक्षा चौपट पाणी इथे आहे.
हम्म.
कुठे
इथे पण काढायचा.
ते चार इंची पाणी आहे खालचं,
सर्वांचा. हा.
हां.
हे आपल्याला सहा इंची पाणी आहे. असं पाणी वाहणार आहे.
बरं.
प्रवाह पाण्याचा प्रेशर काम करायला देणार नाही, इतकं अफाट पाणी आहे. आणि आता आपण इथे काम करायला गेलो तर जवळजवळ साठा मारताना आपल्याला चार मोटर लावायला पाहिजे, तेव्हा कुठं आपली डाळ शिजेल. कशाला? पाणी लागल्यापासून जे आपण साठा जे मारतो ना स्टोरेजला,
हो.
हां.
त्यासाठी ही पंचावन्न फूट उंचीची ला फायनल होणार आहे संपूर्ण.
फायनल.
सगळे सर्वात ठेवा, त्याच्यात ते पण करा, धरा हे हे पण करा.
पाणी बेचाळीस फुटा बेचाळीस फूट ते खाली पंचावन्न असं.
सतरा फूट स्टोरेज आहे.
किती किती?
किती? सतरा.
सतरा फूट.
पाणी लागल्यापासून सतरा फूट स्टोरेज आहे.
हम्म.
आणि आपल्याला इथे अगदी ह्या ठिकाणामध्ये पंधरा एच पी पर्यंत मोटर चालते. किती? पंधरा, थ्री फेजमध्ये.
पंधरा.
असं.
हा, सिंगल फेज आणि थ्री फेज असं.
ट्रिप आहे.
कारण आमचं जे पाण्याचं जे काम असतं ना हेडवर अवलंबून असतं. बोरवेल सुद्धा आम्ही मारतो ना
हो. हो.
बरोबर.
ते हेडवर अवलंबून असतो. दीड एच पी, दोन एच पी किंवा थ्री फेजमध्ये दोन एच पी असे प्रकार आहेत ना त्याच्यामध्ये. अच्छा, तर आपल्याला इथे आता कसं ते आपण जे पहिल्या घरी आलो ना आपण आता काजविनीजवळ, इथे त्याही घरामधून आपण जरी लाईट घेतली तरी तिथूनच प्रश्न सुटतो.
हां.
हॅलो.
ना.
तिथे बटन लावून पाणी गेलं घरात तुमच्या.
हां, नंतर करतो, थांब पाच मिनटं.
मग आता बसलो होतो तिथे बसलो होतो.
हा, आपण बसलो होतो ना असं.
हां.
पूर्ण माती आहे की कसं असं कळतं काय?
संपूर्ण मातीचा भाग आहे, मातीचा भाग आहे.
संपूर्ण माती आहे.
आणि विहीर आपल्याला संपूर्ण खालपासून वरपर्यंत बांधकाम करावे लागते. हा सड्याचा भाग नाही आहे, हा आडीचा भाग आहे, माझ्या मातीचा भाग आहे.
बरोबर. मातीच असते.
माती जवळ त्याच्यामुळे बांधकाम
दगड माती
हा
करायला.
दगड मिळेल थोडा पण
हा दगड मिळणार पण जांभा दगड.
लांबा दगड आहे.
हम्म.
गोलाई.
आता तुम्हाला आहे ना, आता आपले किती तेरा नंबर आहे ना आपण, सरकारी काय लाभ मिळण्यासारखा आहे काय विहिरीसाठी?
हां. प्रयत्न चालू आहेत.
हा, प्रयत्न जर चालू असले तर तुम्हाला प्रयत्न करायला हरकत नाही.
प्रयत्न चालू प्रयत्न चालू आहेत.
हा,
बोरिंगचं आहे, पण ते आम्ही ते जरा दुरावून जाते, ते पाणी नाही त्याच्यामुळे.
असं तर आता आपल्याला सरकारी जर अरेंजमेंट केली ना तर साडेपाच लाखाची स्कीम उपलब्ध आहे. आम्ही आता तेरा विहिरी मारले यंदा आत्ता.
हम्म.
सरकारी ह्याच्यामध्ये
हा, मारलाय, फायनल झाला. पाच लाख पन्नास हजार रुपये भेटतात आपल्याला. तसेच ते पन्नास हजार जो खर्च आहे तो ते ग्रामपंचायतवाल्यांचा असतो, म्हणजे ते आपले काय इकडे तिकडे काय खट खटपट करतात ते.
त्यांचं असतं. हो बरोबर.
पाच लाख आपल्या पदरात मिळतात त्यांची सरकार.
संख्यादा बंद करू.
तर माझ्या मते हे वाडी मिळून मग आजच्या घडीला ही गंगा परिपूर्ण सामील करायसाठी लाखांनी आणि आत्मा लक्ष्मी आणि आत्मा पानपुरी आणि संपूर्ण ठिकाणी महापूजा तो खरोखर तुम्हाला महादेव कला देवतत्व तुझ्या जवळ महालक्ष्मी संपूर्ण कामाचा विडा उचलण्यासाठी आणि गंगा सामील करण्यासाठी खरोखरच यजमानी होत असेल तर राजधानी गंगा मिळण्यासाठी आपला शब्द आहे.
समजलं.
मग खरोखरच या कामाची यजमानी होत असेल तर खरोखर होत असेल तर असलेल्या जागेमध्ये म्हणतोय संपूर्ण देवकला देवतत्व तुझ्याजवळ ठेवून सर्व देवांनी एकत्र बिना करून संपूर्ण चौदा कळशी देवकला देवतत्व तुझ्याजवळ ठेवून संपूर्ण त्या ठिकाणामध्ये आज गंगा सामील करण्यासाठी यजमानी म्हणून म्हणून म्हणतोय. बरं, आता मी काय म्हणतो माहिती आहे का? आपल्याला या ठिकाणामध्ये संपूर्ण आपल्याला या ठिकाणामध्ये पाण्याची जी उंची आहे ना, बरोबर, आपल्याला या ठिकाणामध्ये बेचाळीस फूट पाणी आहे. किती? बेचाळीस. या ठिकाणामध्ये उंची आहे, खालची उंची कमी आहे, या ठिकाणामध्ये उंची जास्त आहे, परंतु पाण्याचं काम सुंदर होतं. आता आणि हे संपूर्ण जी उंची जी आहे ना, आता म्हणजे फायनल जी होणार आहे, ती संपूर्ण जी आपली पंचावन्न फुटला फायनल होते. किती? पंचावन्न फूट उंचीला पाणी होते. पंचावन्न फूट उंचीला पाणी अं, समाप्त होतं. ही दहा फुटांची जास्त आहे खालच्या एरियामध्ये. पण ते खाली आपण जे गेलो ना त्याच्यापेक्षा चौपट पाणी आहे. कुठे? ते चार इंच पाणी आहे खालचं, हे आपल्याला सहा इंच पाणी आहे. असं पाणी वाहणार आहे. प्रवाह पाण्याचा ठीक आहे. काम करायला देणार नाही प्रवाह पाणी. आणि आता आपण ते काम करायला गेलो तर जवळजवळ अं, साठा मारताना आपल्याला चार मोटर लावायला पाहिजे, तेव्हा कुठं आपली गावची त्याला पाणी लागल्यापासून आपण साठा मारतो ना, स्टोरेज येतो त्यासाठी ही पंचावन्न फूट उंचीची ला फायनल होणार आहे. सगळे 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 सतरा फूट स्टोरेज आहे. किती? सतरा. पाणी लागल्यापासून सतरा फूट स्टोरेज आहे. आणि आपल्याला इथे अगदी ह्या ठिकाणामध्ये पंधरा एच पी मोटर चालते. किती? पंधरा थ्री फेजमध्ये. हां, सिंगल फेज आणि थ्री फेज असं. तर आमचं जे पाण्याचं जे काम असतं ना, हिरवं अवलंबून असतं. बोरवेलला मारतो ना.
माती लाल लाल कशी रे? हा.
अरे दगड टाका टाकू.
दगड गावाला थोडा चांगला आहे ना.
कसं
ते काय ते व्हिडिओ पाठवू नको कोणाला.
नाही नाही नाही.
हा, पाठवूच नको.
हे व्हिडिओ व्हिडिओ पाठवू नका कोणाला.
हा, पाठवूच नको.
पाठवला की अरे
हे लोक सगळे आहे.
पडलेलं नाही त्यांना कशाला विचारत नाही ना पडायचं.
हा,
आता हाय अगर त्यांना नाही दिलं.
हो.
लोकांना पाठवून लोक एकदम देव.
होय होय.
हा.